आम्हाला एक प्रवरा डावा आणि उजव्याच्या सर्वेक्षणाची जबाबदारी दिली होती. आम्हाला क्लिपसुद्धा ऐकायला मिळाली नाही ती, त्यामुळे मी कुठलंच ऐकलेलं नाही आम्ही दोघांनीसुद्धा तरी, परंतु ज्या भाषणं ऐकले त्या वक्तव्यांना आधारित धरून असं मला व्यक्त व्हायचं आहे की स्वयंघोषित ओबीसींचा नेता समजून जसं छगन भुजबळांना पूर्ण वातावरण राज्याच्या सत्ताधारी पक्षात असताना सुद्धा दूषित केलं, सेम तालुकास्तरीय ज्यांना नेते म्हणून संबोधतात आणि अनेकांनी उल्लेख केला का तुम्ही समाजकारणात राजकारणात असल्यापासून सगळी पदं तुम्ही बहुजन समाजाच्या मतावर उपभोगलेली आहात. आणि जे दैनंदिन सचिन भाऊंनी सांगितलं, मगाशी राजूभाऊंनी सांगितलं का तुम्ही सगळी आतापर्यंतच्या ज्या काही पदं उपभोगले आहात ते सर्वांच्या जीवावर भोगले आहात, हे तुम्ही पूर्णपणे कालच्या बोलण्यातून विसरलेले आहात असं एक सकृत दर्शन दिसतंय. आणि तुम्हाला असं काय मिळवायचं तेढ मिळ तेढ निर्माण करून, आणि म्हणून हे सगळं करत असताना तुम्ही ह्या ग्रामीण स्तरावर अशी काही विषवल्ली पेरू नका का जेणेकरून सगळ्यांचा बुद्धिभेद होईल आणि लोक चुकीच्या वळणावर येतील. म्हणून सर्वांना सर्वांची गरज आहे, आम्हाला असं कोणासाठीच करायचं नाही आहे. शाहिद भाईंनी पण सांगितलं की मुंबईचं उदाहरण दिलं त्यांनी, अतिशय ते म्हणजे भावणारं आणि हृदयाला पोचणार, अंतःकरणाला पोचणार उदाहरण दिलं की मुस्लिम बांधवांनी कसं केलं. मग सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की बाबा रे, चांगलं करायला खूप सारे काही शिल्लक आहे, असं वाईट करून काही अजून आपल्याला काम वाढेल असं काही करू नका. ही सर्व समाजाच्या वतीनं, अन्यथा अनेकांनी अनेक आव्हानं दिले, मी म्हणतो आव्हानं तर नाही पण कृती करण्याची वेळ आणू नये एवढंच या नेत्यांनी स्वतःसाठी अंतःकरण विचार करावा, त्याच्यामध्ये स्वतः चिंतन करावं आणि थांबावं, एवढाच त्यांना उत्तम पर्याय आहे. विनाकारण कोणामध्ये तुम्ही विश्वल्ली फिरून अजून काम वाढून घेऊ नका, अन्यथा हे कुठल्या टोकाला जाईल सांगता येत नाही. कारण हे सगळे न्यायप्रविष्ट बाबी हरकती मागवायच्या आहेत, अजून त्याच्यावरती वेगवेगळे निकाल यायचे, काय त्याच्या याच्यात ते टिकणार आहे, यांचे वकील आहेत त्यांचे वकील आहेत. तुम्ही असं सगळ्या लोकांना लगेच चुकीचं चाललं आहे, चुकीचं होणार आहे, हे कोण कोणी सांगितलं? तुम्ही तुम्ही काही स्वयंघोषित न्यायाधीश झालात का? त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये असं चुकीचं वक्तव्य करून लोकांचे बुद्धिभेद करू नका. कारण जे अडाणी लोक आहे, ज्यांना वाचन लेखन परत हे जे व्हॉट्सअप आहे, जे सगळे वेगवेगळे ॲप आहेत ते पाहून सगळं काही करायला त्यांना कामच म्हणजे छोटी कुटुंब पद्धती आहे, यांना हे उद्योग करायला अजिबात वेळ नाही आणि ज्यांना उद्योग करायला वेळ आहे त्यांनी हे उद्योग वाढू नये, एकच याच निमित्ताने एवढं सांगतो आणि थांबतो. म्हणून अकोला तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी असं व्यक्त होतो की कृपा करून कुठल्याही प्रकारचा गैरसमज लोकांमध्ये पसरवू नका, अन्यथा ह्या सगळ्या सर्वसामान्य जे अनभिज्ञ लोक आहे ते सुद्धा चुकीच्या गैरसमजामधून एकमेकापासून दूर जातील आणि याचा त्रास समाजाला होईल. तुम्ही बोलणारे बाजूला राहशाल, परंतु खूप लोकांना सामोरं जावं लागेल. अशी चुकीचं आणि एवढं वाईट असं काही आपल्या पदरी येईल किंवा आपल्या वाट्याला येईल असं वागू नका की ज्याच्यामुळं तुम्ही पूर्ण समाजामधून नो वेअर व्हाल. म्हणून एक परत एकदा जाता जाता सांगतो की तुम्ही कुठल्या परिस्थितीत थांबवा, हे वाढवू नका, अन्यथा या, या बहुजन समाजाची माणसं रस्ता उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.